आता पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या बातम्या. पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील वळती गावच्या लोंढे बंधूंनी आपल्या पॉली हाऊसमध्ये जिप्सीच्या फुलांची यशस्वीपणे शेती केली आहे. युरोपियन देशांमध्ये जिप्सीच्या फुलांची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते, तर मात्र शेतकऱ्याने आपल्या पॉली हाऊसमध्ये जिप्सीच्या फुलांची लागवड करून हा प्रयोग यशस्वी केलाय. गणेश उत्सव काळामध्ये जिप्सीच्या फुलांना चांगला बाजारभाव मिळत असून एक हजार रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव यांना मिळतोय. तर याचाच थेट जिप्सीच्या शेतातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गणेश उत्सव सुरू असून गणेश उत्सवात विविध प्रकारच्या फुलांना चांगली मागणी पाहायला मिळत आहे. मी सध्या आंबेगाव तालुक्यातील वळती या ठिकाणी एका पॉली हाऊसमध्ये आलेला. आपण या ठिकाणी पाहू शकता, लोंढे बंधूंनी खरं तर आपल्या पॉली हाऊसमध्ये जिप्सी प्रकारच्या फुलांची लागवड केलेली आहे. युरोपियन कंट्रीमध्ये या फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते, मोठ्या प्रमाणात या भागामध्ये त्या फुलांची लागवड केली जाते. मात्र आंबेगाव तालुक्यातील या वळती गावामध्ये या शेतकऱ्यांनी आपल्या पॉली हाऊसमध्ये हा प्रयोग यशस्वी करून दाखवलेला आहे. या फुलांना सध्या चांगली मागणी आहे आणि बाजारभाव सुद्धा चांगला मिळतो. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या आणि किती बाजारभाव मिळतोय?
अ, सध्या म- गणपती उत्सव असल्यामुळे अ, दोनशे अडीचशे पासून आमची सुरुवात झाली आणि आता हजार रुपये किलोपर्यंत बाजार गेलेले आहे.
हम्म. हं. तुम्ही हे कुठनं आणलेलं आहे आणि कशी कल्पना सुचली आणि कि-, एकूण किती खर्च आला?
आमचे मावस भाऊ आहेत चांडोलीचे थोरात म्हणून, तर त्यांच्याकडनं ही माहिती मिळाली आणि आमच्याकडे पॉली हाऊस होतच, मग त्यासाठी आम्ही जे जिप्सी लागवडीचं ठरवलं आणि त्यासाठी आम्हाला जवळपास एक तीन लाख रुपये खर्च आतापर्यंत आलेला आहे.
हम्म. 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 हा. नक्कीच हे सर्व गणित जर पाहिलं तर हे पीक किती वर्ष टिकतं?
हे पीक अ, तीन वर्ष पॉली हाऊसमध्ये चालू शकतं.
हम्म.
ओपनला जर घेतलं तर ते एक वर्षामध्येच अ, त्याचं अ, हे होतं, खराब होतं, म्हणजे पावसाळ्यामध्ये रोपं खराब होतात. त्यामुळं पॉली हाऊसमध्ये अ, चांगल्या प्रकारचं उत्पादन निघतं आणि कलर वगैरे त्याला व्हाईट कलर वगैरे चांगला येतो पॉली हाऊसमध्ये, अशा पद्धतीने.
हम्म. नक्कीच जिप्सीच्या या फुलांना सध्या बाजारपेठेत चांगला बाजारभाव मिळत असून युरोपियन कंट्रीतील या फुलांचा आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी यशस्वी प्रयोग करून सिद्ध केला आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, आंबेगाव, पुणे.
तर यशस्वी शेतीनंतर बातमी आहे नुकसानीची. अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातील उडीद उत्पादक शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मोहोळ तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. मोहोळ तालुक्यातील कामती गावामधील शेतकऱ्यांचे उडीद पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. राज्य शासनाकडून सव्वीस जिल्ह्यांना जवळपास तीनशे साठ कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. मात्र यात सोलापूर जिल्ह्याचा समावेश नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे.
यावर्षी पाऊस भरपूर झाला असल्यामुळे आमचं उडीद हा पिकाचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि ते रानामध्ये सध्या पडून आहे, त्यामुळे ते मजूर वर्ग बी मिळे नाही काढायला, त्यामुळे आमचं उडीद पिकाचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये कमीत कमी आमचं पन्नास ते साठ हजार रुपये नुकसान झालेलं आहे. तरी सरकारने त्याचा पंचनामा करून आम्हाला त्वरित आम्हाला मदत नुकसान भरपाई मिळावी.
तर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अकोल्यातील बार्शी टाकळी शहरामध्ये शेतकऱ्यांनी एल्गार मोर्चा काढलाय. सोयाबीनला सहा हजार रुपये भाव, कापसाला बारा हजार रुपये भाव, त्याचप्रमाणे शेतीला चोवीस तास वीज देण्याच्या मागण्या या आंदोलकांनी केल्या आहेत. एल्गार मोर्चामध्ये शेकडो शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता.
दहा हजार रुपये प्रति क्विंटल आमचा सोयाबीन घ्यावं, रानटी प्राण्याचा बंदोबस्त करावा, चोवीस तास वीज द्यावी, नव्वद टक्के अनुदानावर तारकुंपण द्यावं. कारण मी जिल्हा परिषद सदस्य जिथला आहे तिथं मी ते योजना राबवलेली आहे, ती योजना राबवायला यांना काही हरकत नाही. आणि तो फंडसुद्धा शेतकऱ्याच्या म्हणजे सरकारच्या तिजोरीतून जात नाही, वन विभागाच्या तिजोरीतून जातो. अशा जीवघेण्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला सरकारने तात्काळ मदत करावी.
तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने पावणे दोन लाख हेक्टरवर शेतीचं नुकसान झालंय. तर तालुका कार्यालयांनी दिलेल्या अहवालानुसार पंचावन्न मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. तर एक लाख सत्याहत्तर हजार एकावन्न शेतकऱ्यांच्या नुकसानीची नोंद झाली आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee चोवीस तास.